इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर आपल्याला मार्केटमध्ये अनालिसिस करणं गरजेचं आहे. आता पहिले निफ्टी अनालिसिस करायला लागते. निफ्टी अनालिसिस केल्याच्या नंतर सेक्टर अनालिसिस करायला लागतील. सेक्टर अनालिसिस केल्याच्या नंतर कोणते सेक्टर पकडायचे आणि कोणत्या सेक्टरमध्ये पैसे टाकायचे हे सुद्धा आपल्याला अनालिसिस करायला लागतं. आणि प्रत्येक वेळी ज्यावेळी आपण मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे बाबा आता, तर आपल्याला मार्केट कुठेपर्यंत आलंय आणि आपण इन्व्हेस्ट कुठेपर्यंत करावी हे मात्र बघणं गरजेचं असतं. आज निफ्टीमध्ये आपल्याला प्रत्येक वेळी असं वाटत असतं की निफ्टी आता थांबेल थांबेल थांबेल, तर निफ्टी पडतच चालले. तर मग बॉटम कुठे आहे ते जाऊन आपल्याला बघायचं आहे आज, कारण एक बॉटम आपला दिलेला होता बावीस हजार आठशे वीसचा, जो एकोणीस सप्टेंबरला दिला होता, तो तुटलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता अजून कुठे आहे का खाली, तो जाऊन आपल्याला बघावं लागेल. हे आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, EQUITY BAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आता पुढे जाण्या अगोदर आपल्याबरोबर जे नवीन व्हिडिओ आज बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. असेच व्हिडिओ तुम्हाला शिकण्यासाठी येत असतात, बघत राहा, शिकत राहा. पुढे प्रत्येक जण आपण निफ्टीमध्ये अनालिसिस करतो. निफ्टी कुठे जाईल, निफ्टी कुठे गेली तर आपल्याला पैसे किती मिळतील, याचा अर्थ निफ्टीमध्ये असणारे स्टॉक निफ्टीला वरती घेऊन जातात हे नक्की झालं. निफ्टीमधले स्टॉक पडतात म्हणजे निफ्टी खाली जाते हे नक्की झालं. मग आता खाली जाताना बाय कुठे करायचं हा प्रश्न पहिला निर्माण होतो आणि तो प्रश्न आज आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी आपल्याला बरेचसे स्टॉक अनालिसिस करावे लागतील जे निफ्टीमध्ये आहेत ते, आणि कोणते कोणते स्टॉक बॉटमवरती आहेत बघितल्याशिवाय निफ्टी बॉटमला येते का ते बघणं गरजेचं आहे. आता याच्यासाठी बरेचसे स्टॉक असे निफ्टीमध्ये आहेत ज्यांचा वेटेज जास्त आहे निफ्टीवरती. असेच काही स्टॉक पहिले आपण बघूया अनालिसिस करून कुठचा त्यांचा बॉटम आहे, तरच आपल्याला निफ्टीचा बॉटम मिळेल. तर जाऊया चार्टवर. हा आहे निफ्टीचा चार्ट. आता निफ्टी आपल्याला अनालिसिस करायचं आहे, पण त्याच्या अगोदर निफ्टीमध्ये असणारे जास्त वेटेजवाले स्टॉक जे आहेत ते पहिले आपण बघू. सुरुवात करूया ऍक्सिस बँकेवरून. ऍक्सिस बँक जी आहे ती इथे बघू शकतो आपण, एक जो काही सपोर्ट आहे त्या सपोर्टच्या आसपास आहे. इथे बघू शकतो आपण, हा आहे सपोर्ट, म्हणजे इथे आपल्याला सपोर्ट आहे. म्हणजे ऍक्सिस बँक ज्यावेळी खाली येईल त्यावेळी इथं येणार आणि इथून पुन्हा वरती जाणार. जशी वरती जाईल, जसे इथं आली वरती जा गेले, तशीच निफ्टी सुद्धा वरती जाण्याचा प्रयत्न करेल. कधी त्याच्याबरोबर अजून दुसरे पण स्टॉक आहेत. अजून कुठले आहेत तर H D F C bank आहे. आता H D F C bank सुद्धा आहे. तर एच डी एफ सी बँकेमध्ये आपल्याला हा आहे सपोर्ट रेजिस्टन्स. सपोर्ट रेजिस्टन्स तर बघूच, पण याच्या अगोदर एक आपल्याकडे हे फॉलिंग वेज आणि रायझिंग वेज पॅनल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि हे पॅनल बघा असं चाललेलं आहे, प्रत्येक वेळी वरती खाली मार्केट या पॅटर्न मध्ये चाललेलं आहे, बरोबर. आता इथेपर्यंत याचा सपोर्ट दाखवला, त्याच्यानंतर इथेपर्यंत दाखवला, आता इथेपर्यंत दाखवला. इथे बघू शकता हळूहळू हा लो हाय होत चाललेला आहे, म्हणजे लोअर हाय लोअर हाय होत चाललेला आहे. म्हणजे मार्केट आता पुन्हा इथं येऊ शकतं आणि इथून वरती जाऊ शकतं एच डी एफ सी बँकेचं. इथून ब्रेक झाला तर तो अजून खाली येणार, हा सपोर्ट मिळू शकतो ट्रेंड लाईनचा. तर अशा पद्धतीने मार्केट खाली येऊ शकतं. त्याच्या पुढचा त्याचा पुढचा स्टॉक आहे जो जास्त वेटेजवाला आहे तो I C I C I bank. आता इथे बघा I C I C I bank मध्ये सुद्धा आपल्याला असंच काहीसं दिसतंय की जेणेकरून हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स एवढा मोठा पडला इथे, तर आपल्याला इथे मार्केटमध्ये एक सस्टेन झोन पाहायला मिळतोय. या सस्टेन झोनला मार्केट इथेपर्यंत येऊ शकतं. इथेपर्यंत आलं तर निफ्टी अजून थोडीशी खाली येऊ शकते आणि इथून जर का वरती गेलं तर निफ्टी वर जाऊ शकते. याच्यानंतर बघायचं एस बी आय. आता एस बी आयचा सुद्धा वाटा चांगला आहे निफ्टीमध्ये. याच्यानंतर एस बी आय तर आपलं पैसा कमवण्याचं झाडच बनलेलं आहे. रोज असं पण त्याला जातो आणि तिथून ट्रेड करून पैसे कमवतो. आता इथे मी जर बघितलं तर इथे बघू शकताय तुम्ही एक पॅटर्न सुद्धा बनतो आणि हा जो पॅटर्न आहे एक ट्रिगर झाला खाली, फ्लॅग पॅटर्न बेरिश आहे एस बी आय मध्ये, तर तो खाली सहाशे चौऱ्याण्णव पर्यंत येऊ शकतो आणि हा सहाशे चौऱ्याण्णव येऊ शकतो असं भाकीत जवळजवळ मी दोन महिन्यापूर्वी दिलं होतं आपल्या क्लासमध्ये अनालिसिस करत असताना, बरोबर. आता त्याच्यानंतर पुढचा टी सी एस, टी सी एस मध्ये गेलो आपण. टी सी एस मध्ये सुद्धा एक सपोर्ट वरून मार्केट वरती जायला चालू झालेलं आहे आणि हा सपोर्ट तोच आहे. आता याच्यावरून आपल्याला थोडा थोडा आपल्याला अंदाज लावत जायचा आहे. पुन्हा कोटक बँक, कोटक बँक तर ब्रेकआउट झालेली आहे, म्हणजे ही जर वरतून इथं ब्रेकआउट रिट्रेसमेंट आली आणि इथून जर का वरती गेलं मार्केट तर कदाचित मार्केट निफ्टीला वरती घेऊन जाऊ शकतं. याच्यानंतर अजून कोण आहे जास्त वेटेजवालं, तर आपल्याला विप्रो. इथे बघू शकता तुम्ही, विप्रोचा पण एक छोटासा ब्रेकआउट झालेला आहे. या ब्रेकआउट वरून आपण वरती जाऊ शकतो आणि जर का हे ब्रेकआउटच्या नंतर रिट्रेसमेंट समजलं तर विप्रो सुद्धा वरती जाऊ शकतो, किंवा इथून ब्रेकआउट नाही झाला, फेक ब्रेकआउट मिळाला म्हणून ते खाली सुद्धा येऊ शकतं. मग याच्यामध्ये निफ्टीचं काय होऊ शकतं ते आता आपल्याला बघायचं आहे. संभ्रम असा निर्माण झालेला आहे, अर्धे स्टॉक ब्रेकआउट वरती आहेत तर अर्धे स्टॉक ब्रेकडाऊनच्या तयारीत आहेत. ब्रेकडाऊन झालं तर कुठेपर्यंत जाईल, ब्रेकआउट झालेले स्टॉक पुन्हा मार्केटावरती घेऊन जातील, तर एक सस्टेन झोन निर्माण होईल असं मला वाटतंय. तर आता इथे एक आपला जो सपोर्ट आहे, सर्वात मोठा सपोर्ट पाचच्या मे मधला आहे, तो जर का ब्रेक झाला तर मग मात्र मार्केटमध्ये आपल्याला तीनशे चारशे पॉइंट मिळतील असं मला वाटलं होतं. त्याच्यासाठी मी सांगितलं होतं की ब्रेक झाला तर मी व्हिडिओ बनवेन. तर ही एक लेवल आपल्याकडे आहे आता. आता इथे बघितलं, डेली कॅन्डल खूप मोठी बनले, वीकली थोडी छोटी बनले, मंथली थोडी मोठी बनले, आणि जर का डेली बघितलं आपण तर डेली कॅन्डल सुद्धा आपल्याला सांगते प्रत्येक दिवशी ज्या दिवशी ब्रेक होतं त्या दिवशी एक मोठी कॅन्डल बनते. आता बघा इथे तुम्ही बघू शकताय, इथे ज्यावेळी हा पॅटर्न ब्रेक झाला त्यावेळी सुद्धा एक मोठीच कॅन्डल बनली होती. अशी एक मोठी कॅन्डल प्रत्येक वेळी बनत जाते, प्रत्येक वेळी बनत जाते आणि तिथून मग मार्केट खाली जातं. इथे असं का दिसतं का? तर नाही, इथे आपल्याला एक ट्रेंड लाईन होता. इथे बघू शकताय तुम्ही, ही ट्रेंड लाईन ब्रेक झाली त्यावेळी एक मोठा कॅन्डल होता. इथे बघू शकता ही मोठी कॅन्डल होती. इथे एक मोठी मिळाली पण तिचा लो ब्रेक झाला नाही, त्यामुळे कन्फर्मेशन नाही झालं. आता या कॅन्डलचा लो ब्रेक झाला, त्याच्यानंतर मार्केट मोठ्या सपोर्टवरती जाऊन बसलं. आता इथून पुढे काय होईल हा मात्र मोठा आता संभ्रम आपण असा सोडवायचा आहे. जर का इथे मार्केट पाच ते दहा दिवस सस्टेन राहिलं, बघा इथे पाच ते दहा दिवस मार्केट इथे सस्टेन राहिलं तर हा महिना कुठला आहे, चार पाच दिवसात इथे कॉन्ट्रॅक्ट जे फेब्रुवारीचं आहे ते आपल्याला क्लोज होणार. याचा अर्थ जर का पुढचं कॉन्ट्रॅक्ट बघितलं आपण मार्चचं, तर मार्चच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जाऊन बघूया. हा तर स्पॉट आहे पण आपल्याला फ्युचर सुद्धा बघावं लागेल, ज्याच्यामध्ये ट्रेडिंग होतं, व्हॉल्यूम कुठं आहे.
निफ्टी फ्युचरचा चार्ट बघतोय आपण आणि तो बघतोय मार्चचा. हा आहे मार्चचा. आता हा कुठं आहे तर बावीस हजार नऊशे त्रेसष्ट. जर का समजा मार्केट इथेच राहिलं तर आपल्याला बावीस हजार आठशे वीस ब्रेक भेटणार नाही फ्युचर लेवलला. त्यामुळे आपल्याला फ्युचर लेवलवरती आपण ट्रेड करणार आहोत. जर का बावीस हजार नऊशे च्या वरती आहे मार्केट तर पुन्हा इथून वरती येण्याचा चान्सेस असू शकतो. मार्च महिना सस्टेन मध्ये जाऊ शकतो. एप्रिलमध्ये क्वार्टरली रिझल्ट यायला सुरुवात होतात, म्हणजे यावर्षी तो इयर टू इयर येणार. मार्चचा तीन क्वार्ट तीन महिन्याच्या नंतर क्वार्टरली येतो, म्हणजे हा इयर टू इयर समजणार आपल्याला. मग यावेळी आपल्याला इथे जर का मार्केट सस्टेन राहिलं तर कदाचित आपल्याला आपल्या ब्रेकआउटच्या वरती असेल आणि त्यामुळं मार्केट पुन्हा वरती जाईल असं मला वाटतंय. तुम्ही त्या पद्धतीने अनालिसिस करा. पण जर का तुम्ही जर का इथे बघितलं निफ्टीला आपल्याला इथे एक लेवल मला मिळते, जी लेवल आहे बावीस हजार सातशे पन्नासच्या खाली. बावीस हजार सातशे पन्नासच्या खाली जर का मार्केट गेलं तर कमीत कमी तुम्हाला तीनशे पॉइंट नक्की मिळतील असं मला वाटतंय आणि हे बावीस हजार चारशे पर्यंत पडझड होऊ शकते. या पद्धतीने तुम्ही पुढचे दिवस बघू शकताय आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. जर का समजा बावीस हजार सातशे पन्नासच्या खाली मार्केट जायला लागलं तर आपल्याला छोटी छोटी क्वांटिटी इन्व्हेस्टमेंटसाठी खूप चांगल्या लेवलला मिळू शकते असं मला वाटतंय. तिथे मी माझा पोर्टफोलिओ बनवायला घेणार आहे. तुम्ही सुद्धा तुमचा प्लॅन करू शकता. तसा प्लॅन करा आणि त्या पद्धतीने तुम्ही या निफ्टीवरती अनालिसिस करून तयारीत राहा. निफ्टीचे तुम्हाला लेवल मिळालेले आहेत. जर का बावीस हजार नऊशेच्या वरती मार्चचा कॉन्ट्रॅक्ट क्लोज होत असेल तर वरतीच जाण्याचा प्रयत्न करणार. स्पॉट मात्र बावीस हजार सातशे पन्नासच्या खाली क्लोज राहिला तर साडेतीनशे ते तीनशे पॉईंट तुम्हाला खालच्या लेवलला मिळतील हे नक्की आहे. अशा पद्धतीनं तुम्ही अनालिसिस करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्याच बरोबर आपल्याकडे बरेचसे लोक क्लाससाठी विचारणा करत असतात. आपले क्लास आता कोल्हापूरमध्ये आणि मुंबईमध्ये सुरू झालेले आहेत. समोर दिसणारे दोन नंबर आहेत, त्या दोन्ही नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. एक आहे मुंबईसाठी, एक आहे कोल्हापूरसाठी. मुंबईवाल्यांसाठी मुंबईला कॉल करा, कोल्हापूरवाल्यांनी कोल्हापूरला कॉल करा. त्या पद्धतीने तुम्हाला गाईड केलं जाईल ज्यांना ज्यांना शिकायचं आहे त्यांच्यासाठी.
आणि मित्रांनो, आमचं टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम चॅनलमध्ये जॉईन व्हायचं असेल समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करा, त्या नंबरवरती एक लिंक येईल, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक केलात की इथे तुम्ही येऊन पोहोचता या ग्रुपमध्ये. आणि या ग्रुपमध्ये तुम्ही बरेचसे आपल्याकडून आलेले लेवल्स अनालिसिस करू शकता, व्हिडिओ अनालिसिस करू शकता. धन्यवाद.